नमस्कार मंडळी, आज आपल्याकडे टॅटू काढण्यासाठी आटाळी गावातील लाडके सचिन दादा आलेले आहेत. त्यांची अशी इच्छा आहे की त्यांच्या मुलीचे नाव त्यांच्या हातावरती काढावे. फार वेळ न लावता चला आपण आता दादाला भेटूया व त्यांचे काम पूर्ण चालू करूया.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन पाटील. आज मी माझ्या लाडक्या मुलीचं नाव म्हणजे बघा मित्रांनो, मुलीचं नाव प्रत्येक वडिलांनी हातावर काढलाच पाहिजे. आपल्याला मुलगी हीच आपल्याला शेवटपर्यंत बघणार आहे, मुलाचं नाव काढू नका. आणि म्हणून सांगतो, माझा मित्र अक्षय पवार अट्टालीला त्याचं शॉप आहे, स्टुडिओ आहे, Shivshakti tattoo studio, Atali पश्चिमला, आंबिवली पश्चिमला तुम्ही यायचं. आमचा मित्र अक्षय पवार याच्यावर टॅटू काढायचा आणि त्यांची टॅटू काढण्याची पद्धत आणि माणूस एवढी चांगली आहे प्रत्येक. अरे बाबा बाबा एवढे हे एवढे हे, अरे बाबा बाबा, अरे त्याला मी सांगितलं अक्षय भाऊला माझा उपवास आहे, बोलतो उपवासाला चालतात येईल. अरे माझा एक टाइम आहे तरी पण घे, आवडेल बाबा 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 बाबा. आता अक्षय भाऊ सांगा तुम्ही मित्रांनो, एवढे हेला आणले अक्षय भाऊ कसं काय परवडायचा? हे आहे भाऊ अक्षय भाऊची माणुसकी. म्हणून तुम्हाला काय सांगतो, Shivshakti tattoo studio ला या तुम्ही, ही सोय बी होईल तुमची. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला कुठलाही टॅटू काढायचा असेल ना या स्टुडिओला या. हे बघा, हे बघा, अरे बाबा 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 बाबा. मित्रांनो या नक्की, या नक्की.
तर बघू शकता मंडळी, दादांच्या मुलींचे नाव हे कंप्लीट झाले असून तसेच दादांची अजून अशी इच्छा आहे की त्यांच्या वाईफचे नाव व आईज टॅटू सुद्धा काढावे व त्यांना आपलं काम एवढं आवडले की त्यांनी त्यांच्या बहिणीला सुद्धा भिवंडीवरून कॉल करून बोलावून घेतलं. तरी आपण पुढील झालेल्या टॅटूची प्रतिक्रिया बघूया.
Baila sin parar. Shake your body, shine like stars. Baila,
hello ताई, कुठं भिवंडीला? ऐक ना ताई, आपल्या घरा आटालीला बाकीचं नाव करायचं आहे आपल्या भावाच्या जवळ, अक्षय पवारच्या जवळ, Shivshakti tattoo आर्ट्स आंबिवली आटालीला. ताई ये लवकर, त्या घ्यायला पाठवू बायकोला, थांब पाठवतो बायकोला घ्यायला. हॅलो बायको, कुठं आहेस? अरे आपल्या भिवंडीच्या ताईला घेऊन ये ना Shivshakti tattoo आर्ट्सला. आपला भावा नाही का तो अक्षय पवार, एकदम भारीवाला टॅटू काढतं, पूर्ण पॉवरफुल ना, पैसे बी कमी घेत आणि बरोबर हेल्प बी पाचतं आपल्याला, नाश्ता बिस्ता सगळा पॉवरफुल सोय आहे. ताईला घेऊन ये. हा हा लगेच घेऊन ये भिवंडी जाऊ पटकन ये. हा मी इथं जाऊ स्टुडिओला आपल्या Shivshakti studio Atali Ambivli.
Break it down, feel the sway.
Cerca de mí, don't run away.
बस बस. असा.
अरे ताई, ये, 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 tattoo, ताई, ये, ये, tattoo, कसं आहे भारीवालं. हा, अक्षय भावाने काढलं, अक्षय पवार, Shivshakti tattoo.
रे दादा.
हा ताई, तुझं मी काढून दे आपल्या भाचीचा नाव, लाडक्या भाचीचा.
Shake your
ताईंचा टॅटू सुरुवात करण्याच्या अगोदर ताईंच्या टॅटूची पेस्टिंग आपण करून घेतली व आता आपण त्याला पुढे सुरुवात करूया.
Keep it going, no queda igual.
ताईंचा टॅटू वर्क आपण शंभर टक्के पूर्ण करून घेतलेला आहे.
हा, दादा.
ताई, कसा वाटला टॅटू?
एकच नंबर.
बघला, Shivshakti tattoo Akshay Pawar यांनी कसा टॅटू काढला आमच्या ताईचा. बघा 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 ताई, वापस ताई एकदा वापस सांग, कसा वाटला टॅटू?
एकच नंबर, मस्त.